माननीय ॲडव्होकेट वीरेंद्र संजय मंडलिक यांची पश्चिम महाराष्ट्र युवा सेना निरीक्षकपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक सर्व युवा सेना पदाधिकारी आणि शिवसैनिक, कोल्हापूर.
शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी जुनी पेन्शन योजना जाहीर करावी, पवित्र पोर्टलवरील शिक्षक नियुक्ती ताबडतोब करावी अथवा संस्थेला शिक्षक नियुक्तीसाठी परवानगी द्यावी. दोन हजार बारा नंतर शिक्षक भरती झाली नाही, अशा मागण्या करत शिक्षकांनी सिंधुदुर्ग जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मोर्चा काढला. यावेळी शिक्षकेतर भरती करावी आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या मान्यता मिळाव्यात, अल्पभाषिक तसेच अल्पसंख्याक शाळातील रिक्त पदांची शंभर शिक्षक भरती करण्याची परवानगी मिळावी, तसेच पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा जी आर रद्द करावा, अशा मागण्यांसाठी शिक्षकांनी सिंधुदुर्ग जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मोर्चा काढला.
गेली अनेक वर्षे शासनाकडे आमच्या काही मागण्या, प्रमुख मागण्या प्रलंबित आहेत. त्यामध्ये विशेषतः शिक्षक शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी भरती दोन हजार बारापासून शिक्षक भरती झालेली नाही. दोन हजार पाचपासून शिक्षकेतर भरतीचा प्रश्न प्रलंबित शासनाने ठेवलेला आहे आणि यामुळे शैक्षणिक क्षेत्रावर वेगळे परिणाम होत आहेत. आपल्याला माहीत आहे की सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये शैक्षणिक जी गुणवत्ता आहे ती महाराष्ट्राला अगदी अभिमानास्पद अशी आहे. आपल्याकडे शिक्षक कमी असताना, शिक्षकेतर कर्मचारी कमी असताना, शिपाई कमी असताना, प्रयोगशाळा कर्मचारी, ग्रंथपाल कमी असतानासुद्धा जे सर्व आपले मुख्याध्यापक आहेत, शिक्षक आहेत, शिक्षक कर्मचारी आणि संस्थाचालक आहेत, पालक आहेत, यांच्या सगळ्यांच्या समन्वयातून आपल्या जिल्ह्याची गुणवत्ता ही नेहमीच उच्च दर्जाची राहिली आहे. असं असूनसुद्धा आम्ही गेली अनेक वर्ष काही आमच्या मागण्या प्रामुख्याने मांडत आहोत. गेल्या वर्षभर आम्ही विविध माध्यमातून या आमच्या मागण्या मांडल्या आहेत. त्याच्यामध्ये शिक्षक भरती व्हावी, जेणेकरून विद्यार्थ्यांचं जे नुकसान होत आहे, शैक्षणिक नुकसान होत आहे, ते थांबलं पाहिजे. त्याचबरोबर शाळा तिथे मुख्याध्यापक पाहिजे, शाळा तिथे प्रयोगशाळा परिचर पाहिजे, ग्रंथपाल पाहिजे, शिक्षकेतर कर्मचारी पाहिजेत, लिपिक पाहिजेत आणि या सर्वांच्या ज्या या सर्वांच्या सहकार्याने शैक्षणिक प्रगती होत असते. दोन हजार पाच पूर्वी जे नियुक्त कर्मचारी आहेत त्यांना पेन्शन योजना लागू करावी आणि त्याचबरोबर दोन हजार पाच नंतरसुद्धा जे शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी हे नियुक्त केलेले आहेत त्यांनासुद्धा पेन्शन योजना मिळाली पाहिजे. त्याचबरोबर काही अर्धवेळ शिक्षक आहेत त्यांना पूर्णवेळ शिक्षक मिळाले पाहिजे. त्याचबरोबर जे आमचं वेतनेतर अनुदान आहे, शासनाने पूर्वी नऊ बारा या टप्प्यामध्ये जे वेतनेतर अनुदान देण्याचं धोरण आयोजित केलेलं होतं, काही वर्षापूर्वी वेतनेतर अनुदान पूर्णपणे बंद केलं. मध्यंतरी पाच टक्के म्हणजे चार टक्के वेतनेतर अनुदान आणि फक्त एक टक्के घर घरभाडे अशा प्रकारचं वेतनेतर अनुदान शासनाकडून दिलं गेलं आणि हे वेतनेतर अनुदान पाचव्या वेतन आयोगाप्रमाणे अति अगदी तुटपुंज आहे. आमची मागणी आहे की सातव्या वेतन आयोगाप्रमाणे आणि बारा टक्के किंवा नऊ टक्के ज्या शाळांना तसं लागू असेल ते वेतनोत्तर अनुदान मिळावं. संस्थांच्या ज्या प्रगतीसाठी, शैक्षणिक प्रगतीसाठी जी गरज आहे त्यामध्ये वेतनोत्तर अनुदान आणि इमारत इमारत भाडं हे आपल्याला मिळालं पाहिजे. अशा प्रकारच्या विविध सोळा मागण्यांसाठी आम्ही हे आंदोलन केलेलं आहे.
जिल्ह्याचेच शैक्ष शालेय.
तेवीस पंधरा मार्चचा एक शासन निर्णय असा झाला आपल्या महाराष्ट्रामध्ये, त्या निर्णयानुसार आम्ही पूर्वीच जाहीर केलं होतं, आपल्या माध्यमातून प्रसारमाध्यमातून सुद्धा प्रसिद्ध केलं होतं की या जी आरमुळे सिंधुदुर्गातील शाळा उद्ध्वस्त होतील. आमचं हेच वाक्य होते, सिंधुदुर्गातील शाळा वाचवायच्या असतील तर पंधरा मार्च दोन हजार तेवीसचा जी आर हा चोवीसचा जी आर रद्द झाला पाहिजे.
लाईव्ह मराठीसाठी सिंधुदुर्गहून गुरु दळवी.